आज दलित महासंघाच्या या पत्रकार परिषदेत आपले विद्यमान आमदार आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले या या पत्रकार परिषदेत उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं आम्ही प्रथम दलित महासंघाच्या वतीने स्वागत करतो. तसेच दलित महासंघाचे महाराष्ट्र राज्य प्रमुख संस्थापक प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सत्ते सर यांचंही स्वागत करतो. तसेच आमचे उपनगराध्यक्ष माननीय अविनाश कदमजी, तसेच माननीय अमोल मोहिते साहेब, आप्पा लोखंडे, मंगेश निकम, तसेच खोडे राजेंद्र, तसेच.
मित्र हो, दलित महासंघाच्या वतीनं आज या ठिकाणी हॉटेल लेक व्ह्यू येथे या मतदारसंघातील आज या जिल्ह्याचे संयमी, विचारी, विवेकी, सर्वांना बरोबर घेऊन जाणारे, जाती धर्म सर्व प्रकारच्या भेदभावाच्या पलीकडे जाऊन खरं तर छत्रपतींचा रयतेचा वारसा खऱ्या अर्थानं जपणारे आदरणीय श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले साहेबांच्या तथा बाबांच्या या निवडणूक प्रचार प्रक्रियेमधला एक महत्वाचा टप्पा आणि त्याची सुरुवात आज आपण इथं करत आहोत. बाबांसाठी मी एक आठवण सांगतो की अभयसिंह महाराज यांना मी सर पंचवीस वर्षापूर्वी भेटलो. माझं गाव म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये विटा, आणि त्या विट्याच्या शेजारी नागेवाडीचा एक कारखाना आहे, साखर कारखाना, आणि त्या कारखान्यामध्ये उपाध्यक्ष असलेले माझ्याच गावापासून जवळ असलेले भाळवणी गावचे यशवंतराव घोरपडे तथा काका यांची अभयसिंह महाराजांच्यावर नितांत श्रद्धा होती. ते त्यांना अधूनमधून भेटायला यायचे. मला एकदा ते घेऊन आले होते, माझी त्यांची पहिली भेट कारखान्यावर झाली.
अत्यंत समंजस आणि ते एक विशाल मनाचं नेतृत्व मी अनुभवलो आणि त्यानंतर तोच वारसा महाराज आपण आपल्या उक्तीतून आणि कृतीतून दाखवत आलेला आहात. माझा समाज गरीब आहे, तो पुढं पुढं करणारा नाही, तो शो कमी करतो, पण तो शो बघतो सगळे. आणि आम्ही जे जे शो बघतो त्यामध्ये माझ्या समाजाच्या वतीनं आम्ही जर प्रथम पसंतीची दाद कोणाला द्यायची ठरवली तर बाबा आम्ही तुम्हाला दाद देण्याचं ठरवलं. आणि त्याचाच एक भाग म्हणून आजची ही बैठक घेतलेली आहे. हॉल केवढा असेल, लोक किती असतील याची कल्पना नव्हती. आम्ही पन्नासचं नियोजन केलंय, पुन्हा इथलं हॉटेलचं काय कोलॅप्स होऊ नये म्हणून मी सांगितलं आकडा वाढेल असं काही करायचं नाही, परंतु मला समाधान आहे की आपण खूप चांगल्या संख्येने इथं आलेला आहात. मित्र हो, दलित महासंघाच्या माध्यमातून तेहतीस वर्ष आपण मातंग समाज आणि दलित भटक्या अल्पसंख्याक या सगळ्या महिलांच्या अन्याय अत्याचाराच्या प्रश्नावर लढत आलो. बाबा, माझ्यावर आजपर्यंत पासष्ट केसेस आहेत. मी प्राध्यापक असून सुद्धा माझ्यावर एवढे केसेस झालेले आहेत. माझं काम बघून त्यावेळेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष बनवलं. परंतु पवार साहेबांचं कामच असं आहे की त्यांच्या जवळ जेवढ्या वेगानं माणूस जातो तेवढ्याच वेगानं त्यांच्यापासून बाजूला सुद्धा जातो. पवार साहेब म्हणजे मोठा माणूस आहे, परंतु काहीतरी होतंय की कितीतरी माणसं अशी आहेत की ती पवार साहेबांच्या होती जवळ, पण ती आज जवळ राहिली नाही. अगदी साहेब, आपल्यालाही सगळ्यांनाच हा अनुभव आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर गेली अनेक वर्ष आम्ही समाजाच्या प्रश्नावर लढत असताना महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून गेल्या अडीच वर्षात एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली जे महायुतीचं सरकार गेल्या दोन अडीच वर्षामध्ये काम केलंय त्या कामाचा महाराष्ट्राला किती लाभ झालाय त्याची यादी फार मोठी आहे, त्याच्यावरती मी बोलणार नाही. पण सर, तेहतीस वर्ष मी रस्त्यावरची लढाई लढतोय आणि माझ्या आधीपासून आठ दहा वर्ष माझे सिनियर लोक मातंग समाजाचे प्रश्न घेऊन लढताय. गेली चाळीस वर्ष जे प्रश्न घेऊन आमचा समाज लढतोय, या चाळीस वर्षातले प्रश्न सोडवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर या महायुती सरकारनं केलेलं आहे आणि एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून केलेलं आहे. अनेक पद्धतीचं नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम हे सगळे विरोधक करतायत. मागच्या लोकसभेला आपण त्याचा अनुभव घेतलेला आहे, पण तरी सुद्धा आज मी या सपोर्टचं पत्र देत असताना आम्ही तुम्हाला पाठिंबा का देतोय त्याची एक पॉइंट मी काढली आहे, ते मी आपल्या सगळ्यांच्या समोर वाचून दाखवतो. एक पहिली गोष्ट अशी की आम्ही का सपोर्ट करतोय महायुतीला, आम्ही का सपोर्ट करतोय बाबांना, तर त्याचं कारण म्हणजे दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पंचवीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून त्यांनी जाहीर केला. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, संविधान ज्या दिवशी त्यांनी देशाला अर्पण केलं तो दिवस पंचवीस नोव्हेंबर, तर तो दिवस संविधान दिवस म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. हे नरेंद्र मोदीचं फार मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. एवढंच नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी म्हणून शिक्षण घेत असताना लंडनमध्ये ते ज्या घरामध्ये राहत होते ते घर मोदी साहेबांनी खरेदी केलं आणि लंडनमध्ये बाबासाहेबांचं जे घर आहे ते शिक्षाभूमी म्हणून स्मारक त्यांनी तिथे डेव्हलप केलेलं आहे आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी फार मोठं योगदान दिलं. तिसरी गोष्ट, जपानमध्ये बाबासाहेबांचा सर्वात मोठा पुतळा नरेंद्र मोदी साहेबांच्या आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीत तिथं उद्घाटन करण्यात आले. मातंग समाजापुरतं बोलायचं झालं तर आमचे खूप प्रश्न होते. त्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांचं मुंबईला चिराग नगरला जे राहत होते बाबा अण्णाभाऊ साठे, घाटकोपर रमाबाई कॉलनीच्या शेजारी, तर त्या चिराग नगरच्या स्मारकासाठी तीनशे पाच कोटी रुपये या युती सरकारने जाहीर केलेले आहेत. तीनशे पाच कोटी रुपये. वाटेगावला जे स्मारक आहे ते स्मारक नव्या रूपामध्ये बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. जमिनीचे व्यवहार वगैरे सगळं चालू आहे. आदरणीय शंभूराज देसाई साहेबांच्या पुढाकारानं, कारण ते खातं मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडे दिलं होतं सामाजिक न्याय खातं, शंभूराजांच्या पुढाकाराखाली बैठका होऊन त्या जमिनीचं वितरण वगैरे चालू आहे. तर वाटेगावात अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी पंचवीस कोटी रुपये दिलेले आहेत. पुण्यामध्ये लहुजी क्रांती वस्तादांचं, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचं स्मारक एकशे वीस कोटी रुपयाचं स्मारक आहे. भूमिपूजन झालंय, काम सुरू आहे. आता उद्याच्या चौदा नोव्हेंबरला तिथं कार्यक्रम आहे, तुम्ही गेलात तर बघा, कवड्यात बसणार नाही तेवढे मोठे पिलर आहे.
देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकूणच हा महायुतीचं जे सरकार आहे मातंग समाजाबद्दल कमालीचं सहानुभूती बाळगून आहे आणि त्याच्यातून हे सगळं झालेलं आहे. गेली अनेक वर्ष, चाळीस वर्ष आपल्या सगळ्यांची एक मागणी होती की doctor Babasaheb Ambedkar research and training institute म्हणजे बार्टी, या बार्टीच्या धर्तीवर आम्हाला सेपरेट आरटी द्या, म्हणजे Annabhau Sathe research and training institute द्या, अशी मागणी चाळीस वर्ष होत होती. तरी चाळीस वर्षाची मागणी सुद्धा अजितदादा, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. साहेब, या आरटीमुळे आमच्या लाखो विद्यार्थ्यांचा आणि पुढच्या पिढीतल्या मुलांचा विद्यार्थ्यांना शिक्षणाचा प्रश्न सुटणार आहे आणि ही आमच्या समाजाला दिशा देणारी गोष्ट या सरकारने केली. गेली आणखी एक फार मोठी मागणी आहे, आपल्या सगळ्यांना जागरूक कार्यकर्त्यांना माहित आहे की अनुसूचित जातीचं जे आरक्षण आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीला तेरा टक्के आरक्षण आहे, पण या तेरा टक्के आरक्षणामध्ये जास्तीत जास्त वाटा प्रभावी जातीच घेत आहे, इतरांना तो वाटा मिळत नाही. म्हणून चाळीस वर्ष आपण मागणी करतोय की आरक्षणामध्ये आरक्षण द्या, म्हणजे आरक्षणाचं उपवर्गीकरण करा, ही मागणी आपण करतोय. या आरक्षण उपवर्गीकरण करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक समिती स्थापन केली होती, अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अभ्यास समिती. त्या समितीमध्ये माझी निवड केली होती. आम्ही सहा राज्यांचा दौरा केला भारतातल्या आणि सर आम्ही अहवाल सादर केला. एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठेंची जयंती मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण सेंटरला झाली, तर तिथं मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब होते, अजितदादा होते आणि या तिघांच्या पुढे जनतेतून मागणी झाली की सर आम्हाला अबकड पाहिजे, उपवर्गीकरण पाहिजे, सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे आणि आम्हाला आयोगाची स्थापना झाली पाहिजे. यांच्या अध्यक्षतेखाली या सरकारनं आपल्याला पाहिजे त्यासाठी आयोग सुद्धा दिलेला आहे. म्हणजे चाळीस वर्षामध्ये जी कामं झाली नाही ती कामं महायुती सरकारच्या या अडीच वर्षाच्या काळामध्ये झाली. आणि ही एका बाजूला काम आहे आणि दुसऱ्या बाजूला महाआघाडीच्या वतीनं आमच्या आरक्षणाच्या जागेवरती बोगस माणसं उभी करण्याचं काम सुरू आहे. आणि म्हणून आमच्या राजकीय हक्कांवर आक्रमण जर कोण करत असेल तर ती महाआघाडी आहे आणि आमच्या हक्काचं रक्षण कोण करत असेल तर ती महायुती आहे. आणि म्हणून ही महायुती पुन्हा सत्तेत यावी आणि जे नवं मंत्रिमंडळ होईल त्या मंत्रिमंडळामध्ये बाबा आपली वर्णी लागावी अशा पद्धतीची अंतःकरणापासूनची शुभेच्छा देतो आणि दलित महासंघाच्या वतीनं आम्ही आमच्या पाठिंब्याचं पत्र आपल्याला सुपूर्द करतोय, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
दलित महासंघाचे अध्यक्ष आणि संस्थापक माननीय डॉक्टर मच्छिंद्रजी सकटे, त्याचबरोबर उमेश खंडूलोडे, आमचे गुलाबराव मोहिते, तसेच तात्या सरांच्या मिसेस वहिनी पण आज इथं उपस्थित आहेत. सरांनी महायुतीला त्यांनी पाठिंबा दिलाय. महायुतीमधला दलित महासंघ हा एक घटक पक्ष आहे आणि पाठिंबा देण्याचं आणि महायुतीमध्ये येण्याचं काय कारण आहे हे सरांनी विस्तृतपणे आपल्या समोर मांडलेलं आहे. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की सरांच्या या पाठिंब्यामुळं, दलित महासंघाच्या पाठिंब्यामुळं मातंग समाजामध्ये एक म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद हा आम्हाला महायुतीच्या उमेदवारांना मिळत, मला मिळत. सरांनी पूर्वी भाऊसाहेब महाराजांच्या त्यांचं जे नातं होतं त्याचा उल्लेख केला, त्याचा साक्षीदार मी पण आहे. सर अनेक वेळेला भाऊसाहेब महाराजांकडे येत होते, गप्पा गोष्टी व्हायच्या, सगळंच काही राजकारण आणि इलेक्शनसाठी नसायचं. अनेक वेळेला अनेक इतर प्रश्नांवर पण चर्चा सरांची वेळोवेळी भाऊसाहेब महाराजांबरोबर होत असताना मी बघितले, मी साक्षीदार या भेटीचा आहे. त्यामुळं आज महायुतीनं जे जे मातंग समाजासाठी जे निर्णय केले, जे समाज म्हणून आपल्याला अपेक्षित होते, ते सरांनी इथं आपल्या सर्वांसमोर विस्तृतपणे मांडलेले. आणि पुढे सुद्धा आमदार म्हणून काम करत असताना मी सरांना पण आणि दलित महासंघाच्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना हा शब्द देऊ इच्छितो की विधानसभेमध्ये मातंग समाजासाठी ज्या ज्या वेळेला विषय प्रश्न उपस्थित करायला लागला त्या त्या वेळेला तुमचा आमदार म्हणून मी तुमच्या बरोबर असणार. आपल्याला न्याय मिळण्यासाठी आणि आपल्या न्याय हक्काच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनाच्या माध्यमातून पूर्ण करून घेण्यासाठी नक्की आमदार म्हणून माझं जिथं सहकार्य लागत सर्वतोपरी सहकार्य दलित महासंघाला आणि आपल्या सकटे सरांना, आपल्याला सर्वांना माझं राहील. साताऱ्यामध्ये सुद्धा आम्ही सर आपले स्थानिक सर्व पदाधिकारी आम्ही सर्वजण एकत्र मिळून काम करतोय. मध्यंतरी पण आम्ही एक छोटी बैठक घरी माझ्या ऑफिसला आम्ही घेतली. त्यानंतर आम्ही देवेंद्रजींना भेटायला गेलो की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न हा पुरस्कार लवकरात लवकर देण्यात यावा, कारण ही समाजाची इच्छा आहे आणि म्हणून ही पण बैठक मुंबईमधली आमची सगळ्यांची म्हणजे सकारात्मक झाली. देवेंद्रजींनी पण आम्हाला शब्द दिला आहे की याच्याबद्दल केंद्र सरकार, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबरोबर नक्की लागणारा जो पत्रव्यवहार, पाठपुरावा जे काय असेल ते आपण करू. तर दुसरा आपण स्मारकांचा विषय केला. पुढं साताऱ्यातलं पण आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी वास्तव्यास होते ते आपलं आमने सरांचं घराची वास्तू सुद्धा संरक्षित संग्रहालय म्हणून व्हावी किंवा स्मारक म्हणून व्हावी. पण अनेक वर्षाची आपल्या दलित समाजातल्या आणि आंबेडकरी चळवळीतल्या लोकांची सगळ्यांची इच्छा आहे आणि स्वतः आमने कुटुंबीय पण त्या ह्याच्यासाठी तयार आहे, त्यांचा पण काय विरोध नाही. फक्त पैसे जे ॲक्विजिशन जे काय करायचं, कारण ते त्यांचं स्वतःचं राहतं घर आहे आणि शेवटी त्यांना त्याच्यासाठी काहीतरी शासनानं योग्य मोबदला द्यावा, कारण त्यांना शेवटी दुसरीकडे कुठेतरी जाऊन राहायला लागणार आहे, दुसरीकडे त्यांना सगळा आपला संसार जो आहे तो हे करायला लागणार आहे. परवा पण मी पदयात्रेच्या दरम्यान आमने सरांच्या आता चिरंजीव आहेत, सर नाही आहेत आता, पण चिरंजीवांना भेटलो, ते म्हणजे आमची पूर्ण तयारी आहे, म्हणजे आम्हाला काही या याला स्मारकाला आमचा कुठं विरोध नाही, पण म्हणजे काहीतरी निर्णय लवकर घ्या शासनाच्याकडनं आणि हे स्मारक करण्यासाठी जे काही करायचं ते आपण घ्या. त्यामुळं पुढच्या ह्याच्यात मला वाटतं सर त्या दृष्टीनं पण आपण पाठपुरावा करू, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण साताऱ्यामध्ये सुद्धा त्यांचं वास्तव्य होतं, प्रतापसिंह हायस्कूल असेल, आमने सरांचं घर असेल, आणि मग राज्यात सगळीकडे व्हायला लागले. आपण आता परदेशात जाऊन त्यांच्या स्मारकाचं सगळे हे करतोय, मग साताऱ्यात पण ती ओळख राहिली पाहिजे पुढच्या पिढीला, किंवा एवढं ज्यांनी संविधान आणि या सगळ्या गोष्टी करण्याचं आणि सर्वांना एका याच्यामध्ये आणून बसवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांची ओळख साताऱ्यामध्ये पण कायमस्वरूपी राहिली पाहिजे आणि ती त्या स्मारकाच्या माध्यमातून करू. पुढे सुद्धा आमच्या साताऱ्यातील सर्व स्थानिक जे सर्व माझे मातंग समाजातील बंधू भगिनी यांना बरोबर घेऊन साताऱ्यात सुद्धा किंवा जावळी तालुक्यात सुद्धा जे काही प्रश्न कधी निर्माण होतील ते सोडवण्यासाठी शंभर टक्के मी माझ्या सर्व मातंग समाजाबरोबर नाही ही या निमित्तानं ग्वाही देऊ इच्छितो. परत एकदा मच्छिंद्र सकटे सरांचं आणि दलित महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचा आभार मानतो. असंच त्यांचं सहकार्य पुढे राहावं हीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आम्ही त्याही क्षणाची वाट बघत आहोत, बघूया काय होतंय ते, परंतु आपल्याला मनापासूनच्या शुभेच्छा. Thank you very much.